चल चल साफसफाई करते ना. अरे खूप हे का काय तो बरं आहे, सकाळपासून कामच करत आहे. कारण काय सून गेलाय कामाला, पोरगा गेलाय पण कामाला, पोरं गेले शाळेत. तर आता काय करणार, असते असते करते काम.
आई, तुम्ही किती काम करता?
काय करणार आता, करावं तर लागेलच, घर आहे आपला. आणि कसं सून गेलाय कामाला, आता ती सकाळी डबे वगैरे करून गेली. आता माझं एकटीचं जेवण आहे, मी करेल असते असते. एक वाजले आता.
कामवाली बाई लावून घ्या ना.
अगं कामवाली बाई पाच हजार घेते आणि ते पाच हजार घेते, तिचं काय ती पटापट क- आवरून जाईल, बाकीचं साफसफाई राहील आपणच करावं लागेल ना. मग
मग आता तुम्ही कामवाली बाईचे पैसे बघणार की तुमची तब्येत बघणार?
अगं पण थोडं काम केलं तर आपल्या हातापायाला चांगलं ना, आपली चलन होत राहील ना, आपली व्यायाम होत जाईल. पैसे तर पैसे बी वाचतील आणि आपली चलन पण चांगली राहील ना. झोपून आणि बसून जास्त होते मग तब्येत, ते डायबिटी पण वाढते, ते डायबिटी बी कमी करायची आहे ना मला. म्हणून मी हे थोडंसं काम करत राहते का चल बाबा असते असते करूया आपण काय. तर आता ते सगळं पुसायचं वगैरे सगळं मीच करते काम. असं असते.
सकाळी वॉकिंगला पण जायचं.
हो जाते ना, सकाळी वॉकिंगला पण जाते. ती उठते डबा करायला तेव्हा मी वॉकिंगला जाते. असं आहे, करायचं आपलं असते असते थोडं साफसफाई वगैरे. काय करायचं बसून बसून, थोड्या बसायचं थोड्या करायचं, दम लागते ना. थोड्या बसायचं थोड्या करायचं काम, असं करून करून असते असते काम करत राहायचं.
थोडा आराम पण करा.
हो आता कुठे आराम आता. आता ते गेल्यात कामाला, एकटीच आहे तर त्याच्यामुळे आता डब्बे करायला लागतील मला. डब्बे करून गेल्यात, माझा आता जेवण करावं लागेल ना. माझं आता थोडंसं बनवते जेवण.
आधी तुम्हाला बाबा जेवण बनवू लागायचे ना?
हां, आता सगळं काम केलं, म्हणजे सगळं असं तर झालं काम, धुणं झालं, भांडी झाली, आता राहिलंय खाली कटका आणि हे लादी कटका राहिलाय, झाडू पोचा राहिलाय आणि कपडे पण सकाळीच झाले ना. पाणी भरायचं आता नळ येईल ना तीन वाजता, मग ते पाणी आणि हे लादी कटका मग तो करेल संध्याकाळी. मग संध्याकाळी तिची आहे, मग झालं काम, मग काही काम नाही. मग थोडं जॉगिंगला जायचं आपण. घराची सफाई तर झाली पाहिजे.
सिंगर आहे मी, अरिजित सिंग आहे, छोटा छोटा अरिजित सिंग आहे मी.
चल, आता आपलं काम तर झालं आता सगळं. आता थोडंसं जेवण बनवून घेते एकटी पुरते आणि मी जेवते आणि थोडा वेळ आराम करते. तीन वाजता उठते. तीन वाजता उठलो का न बा- नळाचं पाणी येईल ना, ते करते, लादी कटका करते, मग माझं काम संपलं. पण करायचं बसून राहून काय.